घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क बहात्तर एकोणीस बावन्न सत्याहत्तर एकोणऐंशी, नव्वद सदुसष्ट पंच्याहत्तर पंधरा पंच्याहत्तर.
आज श्री विवेकानंद नर्सिंग होम आयुर्वेद महाविद्यालयामध्ये स्किल लॅबोरेटरीचं उद्घाटन झालेलं आहे. या प्रसंगी मला सांगताना विशेष आनंद होईल की श्री विवेकानंद नर्सिंग होम तसेच राहुरी कारखाना यांचे जे विश्वस्त मंडळ आहे, त्यामध्ये प्रामुख्याने कारखान्याचे व श्री विवेकानंद नर्सिंग होमचे चेअरमन श्री अरुण साहेब तनपुरे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आणि विविध विश्वस्त मंडळ, विशेषतः श्री भारत वारुडे सर उपाध्यक्ष, ज्ञानेश्वर कोळसे संचालक, सुनील मोरे संचालक यांच्या माध्यमातून या स्किल लॅबोरेटरीसाठी सर्वसाधारणतः एक दहा लाख रुपयाचा खर्च करून हे विद्यार्थ्यांना या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. यामागे प्रामुख्याने उद्देश हा आहे की आज आपण पाहतो की स्पर्धेचे युग आहे आणि या स्पर्धेच्या युगामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थी हा थोडा शहरी भागाच्या तुलनेमध्ये अशक्त असते, कमकुवत असतो आणि तो ज्या वेळेस समाजामध्ये जातो त्यावेळेस त्याच्यामध्ये ते न्यूनगंड भावना राहून, त्याच्यामध्ये त्या स्किलचा अभाव राहून तो समाजाची प्रभावीपणे किंवा त्या स्पर्धेच्या युगामध्ये तो त्या ठिकाणी एक खंबीर अशा पद्धतीचा उभा राहू शकत नाही. त्याच्यामध्ये विशेषतः हा एक अभाव होता की विविध अंगाचे रुग्ण, विविध प्रकारचे पद्धती हे प्रत्यक्ष रुग्णावर न पाहिल्यामुळे किंवा एकाच रुग्णावर अनेक विद्यार्थ्यांना आपण प्रात्यक्षिक करून दाखवू शकत नाही, त्यामुळे रुग्णसुद्धा हा हेळसांडपणामुळे त्रासून जातो आणि रुग्णसुद्धा मग अशा हॉस्पिटलमध्ये शिकाऊ डॉक्टरकडनं ट्रीटमेंट घेण्यासाठी त्या ठिकाणी त्याचं मन तयार होत नाही आणि प्र- प्रत्यक्ष तिथं मग त्या रुग्णालयात अशा पद्धतीनं शिकाऊ डॉक्टर काम करतात, म्हणून रुग्णांची संख्यासुद्धा आजकाल कमी दिसायला लागली. आणि मग विद्यार्थ्यांनी शिकायचं कुठून? तर त्यासाठी हा एक स्किल लॅबोरेटरीचा जो या ठिकाणी उद्घाटन झालेला आहे आणि या विद्यार्थ्यांमध्ये शहरी भागाच्या तुलनेमध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना रुग्णावर कशा पद्धतीनं परीक्षण करावं, त्याचं कशा पद्धतीनं निदान पद्धती अवलंबल्या जातील आणि त्याच्यावर चिकित्सा करताना सुद्धा या पूर्ण मॉडेलचा त्या विद्यार्थ्यांना फायदा होईल, जेणेकरून ते विद्यार्थी शहरी भागाच्या विद्यार्थ्यांसोबत आपल्याला स्किल प्राप्त करून त्यांच्यासोबत स्पर्धात्मक अशा पद्धतीनं उभे राहतील आणि समाजाची एक सक्षम पद्धतीनं सेवा करू शकतील. दुसरे असे की ग्रामीण भागात ज्या ज्या वेळेस स्त्री रुग्ण येतात त्या त्यावेळेस त्यांना अपेक्षित असते की पुरुष डॉक्टर नसावे किंवा पुरुष डॉक्टरांच्या समोर त्यांचं परीक्षण झालेलं नसावं आणि मग त्यावेळेस हे पुरुष डॉक्टरांना स्त्री रोगाच्या आजाराबद्दलची फार अल्प प्रमाणात इन्फॉर्मेशन किंवा प्रात्यक्षिके पाहायला मिळतात. असे प्रात्यक्षिके या स्किल मॉडेलच्या माध्यमातून स्त्री रुग्णाशी संबंधित, स्त्री आजाराशी संबंधित या स्किल मॉडेलचा आपण या मेल डॉक्टरांना स्त्री आजारासंबंधीची माहिती देण्यासाठी याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. आणि विशेषतः हे विद्यार्थी ज्यावेळेस ॲक्च्युअल रुग्णावर परीक्षण करायला जातात किंवा काही ट्रीटमेंट करायला जातात, त्यावेळेस त्यांच्यामधून काहीतरी त्या ठिकाणी एक कमकुवतपणा राहतो किंवा काहीतरी तिथं तफावत राहतो किंवा सक्सेस रेट थोड्याफार प्रमाणात कमी असतो आणि तो सक्सेस रेट वाढवण्यासाठी, त्याच्यामध्ये स्किल प्राप्त करण्यासाठी, परफॉर्मन्स वाढवण्यासाठी, prompt and treat perfect treatment करण्यासाठी या विद्यार्थ्यांना जर का स्किल मॉड्यूलचा आपल्याला जास्तीत जास्त आत्मसात त्यांनी केलं किंवा जास्तीत जास्त वेळ त्यांनी त्यांच्या प्रॅक्टिकलचा या स्किल लॅबोरेटरीमध्ये त्या ठिकाणी स्पेंड केला, तर हे विद्यार्थी एक विशिष्ट प्रकारचं स्किल प्राप्त तयार करून रुग्णांना, ॲक्च्युअल रुग्णांना एक दर्जेदार सेवा त्या ठिकाणी देऊ शकतील. अशा पद्धतीचे या स्किल लॅबोरेटरीचा उद्देश या श्री विवेकानंद नर्सिंग होममध्ये आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त उद्घाटन झालं. या उद्घाटनाच्या प्रसंगी विविध प्रकारचे सामाजिक कार्यकर्ते, सर्व अध्यापक वर्ग आणि संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित होतं आणि हे सर्व या संचालक मंडळाच्या योगदानातून विद्यार्थ्यांसाठी ही स्किल लॅबोरेटरी आजपासून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि विद्यार्थ्यांनी या स्किल लॅबोरेटरीचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा असे मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.